विकास दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय. झालं का विकास दादा जेवण? विकास दादा, जेवण झालं का? Like done. Thank you विकास दादा. पाऊस पाणी आहे का? हो, झालं का? काय म्हणते मग? तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण. कधीच झालं. एक वाजता जेवण झालं. रात्री नव्हतात का लाईव्हला? होतात का? गेलात का रात्री लवकर? नाही ना. तुमच्याकडे आहे का पाऊस? नाही हो, पाऊस नाही आहे, ऊन आहे. ऊनच आहे. आता जरा अंधार करत आलाय. काय माहिती. हाय, नमस्कार. झोप. जीप कर बाहेर. जीप काढ बाहेर. अशी कर. कर. झोप, चल. झोप आता. काय नाही, शिव तिशी. रात्री होतो ना लाईव्हला. काय नाही रे, झोप ना तू. झोप. पिल्लू काय करते? पिल्लू आहे ना. पिल्लूला झोपी घालते. पिल्लूची मस्ती चालली आहे. झोप. ए हमाई, येईला घेऊन जा. रत्नागिरीमध्ये.
मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. अच्छा. पिल्लू झोप ग, नंतर मस्ती करू. <laughs> मस्त. हाय. सगळ्यांनी only on Marathi comment. Vishal ए गप गा. चहा झाला का विकास दादा? चहा झाला असेल. इंग्लिश येत नाही वाटतं. हो ना, नाही येत ना. हाय वहिनी, हाय. विकास दादा कमेंट करा. अं, कैसे हो आप? अच्छा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. Thank you विजय दादा. सर्वांनी चांगल्या कमेंट करा. भाभी कहाँ से हो? रत्नागिरी. हम्म, खूप सुंदर आहे तू. हाय भाभी, राम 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 राम. मुलीकडे लक्ष द्या. हाय ताई, हाय, नमस्कार नमस्कार. हाय दादा, नमस्कार. डोळे बंद कर, डोळे बंद कर. जय भीम, जय भीम दादा. मराठी कोकणी बोला मग. हो, मराठी कोकणीच आहे. तुम्ही दररोज लाईव्ह येता तरी तुम्ही लई we करायला लागता बरं का. वहिनी तुम्ही कर. काय नाही दादा. मयुरी तू मस्त. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा आणि सर्वांनी चांगल्या चांगल्या कमेंट करा. त्यांना हाईट करा, हाईट करा त्यांना. जास्त जर हे करायला लागले तर लई नखरे करायला लागले की त्यांना आहे. काय नाही, जॉब नाही करत. हाय ताई, हाय, नमस्कार. जय भीम, जय भीम संतोष दादा. माझं नाव घ्या. नाव सांगा तुमचं. मी सगळ्यांना सांगत असते, मराठीमध्ये कमेंट करा. कैसे हो आप? अच्छे हो? नमस्कार बहिणी, नमस्कार नमस्कार दादा. जय भीम, जय भीम दादा.
ए झोप खाली. चल डोळे बंद कर. झोप. Hello madam. जय बहुलजी, जय बहुलजी, जय लहूजी. नमस्कार, नमस्कार सगळ्यांना. खूप मस्त दिसता तुम्ही. हो का? नाव, माझं नाव प्लीज, प्लीज तुमचं नाव सांगा प्लीज. <laughs> राकेश हाय, नमस्कार. ताई मी आलो पाच मिनिटात मध्ये. अरे बापरे. कोणतं गाव आहे? गाव आहे रत्नागिरी. Okay okay. हाय वहिनी, दिसायला छान दिसता तुम्ही. अं, मयुरी जय भीम. मयुरी जय भीम, जय भीम दादा, जय भीम. पाऊस चालू आहे का दादा? पाऊस नाहीये. नाव काय? नाव आहे मयुरी. कॉल येतो. ओके ओके, चालतंय. नमस्कार दादा. सगळ्या दादानी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. कोकणमध्ये भात लावून झालं का मित्रांनो? नाही. जय श्रीराम, जय श्रीराम दादा. जय जय जितेंद्र. हो का? पिलू चोपडा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. या कधी नाशिकला आल्यावर. हो दादा. हाय अमोल दादा, नमस्कार. झोप की, झोप की. हम्म, कुठून आहे तुम्ही? मी रत्नागिरीवर आहे अमोल दादा. अमोल दादा रत्नागिरीवरून आहे. हां, हिंदीमध्ये कमेंट केले तर. वहिनी अ, म- म्हणतात मग ताई म्हणला काय? वहिनी म्हणतात तर लाई ताई म्हणाय लाज वाटते. गणपतीपुळे रत्नागिरीच्या आहे ताई तुम्ही? हो. स्वाती ताई बोला ना. ताई ग मी आले. हो का राधा? नमस्कार, नमस्कार. अ, जय भीम ताई, जय भीम. मासे खाता का? कोकणी आवडते. हो. राधा हाय.
आपण कोकणात यायचं आहे फिरायला, कुठे जायला पाहिजे? आम्हाला पण यायचं आहे कोकणात फिरायला, कुठे जायला पाहिजे? हो का दादा? ताई, जेवण झालं का? हो. जय ताई, जय भीम. जय भीम दादा, जय भीम. हॅलो, नमस्कार. नमस्कार दादा. जेवण झालं. लाईव्हला लाईक करा. श्री जय श्रीकृष्ण ताई, जय श्रीकृष्ण. हाय अमोल, नमस्कार. जय भीम ताई, जय भीम. नाही राधा, मी पन्नास दिवस उपाशी राहणार आहे, जेवणार नाही कारण. हॅलो, नमस्कार. दहा लाईक, thank you, धन्यवाद. रत्नागिरीमधून सग सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. का कोणता व्रत घेतला दादा? नमस्कार दीदी. नमस्कार. नमस्कार दादा. हाय, नमस्कार. संतोष, I love you तुझ्या घरी. किरण दादा, किरण फिरण्यासाठी सांगा रत्नागिरी भरपूर आहे दादा. स्वर्गात जायचं आहे मला. ताई, तुमच्याकडे भाताची शेती खूप आहे ना? हो स्वाती ताई, इकडे भाताची शेती असते जास्त, भात जास्त पिकतो. लाईक केलं ताई, धन्यवाद दादा. नमस्कार दादा. स्वर्गात नका जाऊ. बैठकला जा, बैठकीला जा. कोणता भात पिकतो मग? भात कोणता पिकतो सांगा बरं. काय प्रश्न विचारता ना तुम्ही? कोणता भात पिकतो? तुम्ही जेवला का? हो दादा, जेवले. संतोष, तुझ्यासारखा माझा भाऊ पण आहे. माझ्या भावाचं नाव पण संतोष आहे. तुझ्यासारखा निर्लज्ज नाही अरे एवढा, समजला का? माझ्या माझ्या भावाचं पण नाव संतोष आहे, पण तुझ्यासारखा निर्लज्ज नाही रे एवढा की I love you I love you सारखं म्हणतोय. नालायक झालेल्या नीच कुठली आवलात. भानावर राहून नालायका कमेंट कर की कुत्र्या.
ताई खूप छान दिसता. Thank you दादा. हाय, नमस्कार, हॅलो. बासमती तांदूळ सगळं पिकतं. भात म्हटलं भात आलं. ताई ग घोर कलियुग. हा ना, घोर कलियुग म्हणजे म्हाताऱ्या माणसांना पण लय चळवळ आहे ग राधा. म्हाताऱ्या माणसांना पण लय चळवळ आहे, माहिती आहे का? त्यांच्या अर्धी लाकडं स्मशानात गेली ना, त्यांना पण लय मस्ती, त्यांना पण लय किडा आहे. तोंडात नाही दात, मुखात पण लय मस्ती त्यांना कुत्र्यांना. कुत्र्यांना जर समजलं असतं ना हा जन्म पुन्हा नाही आहे म्हणून आपल्याला आपण छान बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, तर असं कमेंट केले नसते त्यांनी. मी पण आलो. हो का राहुल? संतोष दादा तिकडे येऊन थोबाड फोडीन तिथेच येऊन. भाताचे खूप प्रकार आहेत, कोणता प्रकार? सागर दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण सागर दादा तुमचं? घरात जर माय बहीण असते ना तुमच्या, तर अशा कमेंट केल्या नसत्या रे तुम्ही. समोरची व्यक्ती म्हणजे काय तुम्हाला काय वाटलं रे? मयुरी तुम्ही कुणीकडे आहे? मी रत्नागिरीमध्ये आहे सुनील दादा. तेरा नंबर लाईक डन दीदी. प्रणाम. प्रणाम दादा. सागर दादा, सागर पवार मराठीमध्ये कमेंट करा. सागर पवार मराठीमध्ये कमेंट करा. संतोषला ब्लॉक नको करू, मी पाहीन त्याला आहे ते त्याला. सागर दादा मराठीमध्ये कमेंट करा. कोणते गाव आहे? रत्नागिरी आहे सुनील दादा, रत्नागिरी. थोबाड नको फोडू राधा, फाशी दे भर चौकात. हा ना, असल्या ना. जय शिवराय वहिनी साहेब, जय शिवराय. जाऊ का? का जाऊ का निलेश दादा? जाऊ का का? नमस्ते नमस्ते ताई, नमस्ते. संतोष दादा कृष्ण भावाचा अतिशय कृपा करो. आता कशी कमेंट नको करू. संस्कार आहे ना तुला. संतोष मूक आहेस का? <laughs> संतोष मूर्ख आहेस का? स्वा संतोष तुझी आई कुत्री आहे का रे? बघा ना सागर दादा, तुम्हाला वाईट कमेंट देत असतील त्यांना शिव्या द्या ना.
त्यांचे किडे पडू दे त्यांच्या तोंडात. शिव्या वाईट कमेंट करा. कैलासा जय श्रीराम, जय श्रीराम. हाय ताई, त्यांच्यामुळे माझी लाईव्ह का खराब करू? सॉरी, कॉल येत होता. ओके दादा, नो प्रॉब्लेम. अरे आपल्याला काही बहीण बायको आहे रे, लक्षात असू द्या रे. ताई अगं उडत उडत त्याला. हाय, नमस्कार नमस्कार. जय शिवराय, जय भीम ताई, जय शिवराय, जय भीम अतुल दादा. संतोष एक बापाचा आहेस तर तुझा नंबर सेंड कर रे, एका बापाचा असशील तर. काय झाले ताई? तो संतोष संतोष आहे संतोष, तो सारखा I love you I love you comment करतोय कुत्रा. ताई ग, ती खेळते ग, खेळते ती. सगळ्यांनी मध्ये मराठीमध्ये कमेंट करा. हाय, नमस्कार नमस्कार. सर्वांनी चांगल्या चांगल्या कमेंट करा भावानो. निलेश दादा कमेंट करा की. निलेश दादा काय झाले तुम्हाला? हा ताई, संतोषला ब्लॉक कर. जाऊ द्या दादा त्याला. सचिन दादा नालायक चाललं. कोणत्या कोणाला आई लो जायचंय त्या संतोषला. आईचे भोले कालचा भाग वेगळा असता, भाग वेगळा असता तरी सुंदर वाटायला लागली असती. जय भोले. ताई तू घे नंबर मागून. हो, मी नंबर कशाला मागून घेऊ त्याचा? नाही दादा नाही. निलेश दादा हाय. गेला संतोष आईकडे, आईला विचारला कुत्रा भीड आहे वाटतं. हा ना. बोला राधा. ये काय चाललंय जाना जान? हो का? भोजाई जी आप कितनी मिनटे. हाय, कुठून आहे? रत्नागिरीहून. काय झाले काय बोला ना. मोकळे केसात खूप सुंदर दिसता. Bye madam. सागर का? सागर दादा का हो? मॅडम बोल नका सागर दादा. हाय. काही रिकाम्या भानगडी पडू नका. आपल्या आपली कमेंट वाचा. जय बोल. ताई जेवण झाले का? हो, जेवण झाले. ताई पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही ना दत्तू दादा, पाऊस नाही. अरे किती वेळा सांगितलं, आपण महाराष्ट्रात राहत राहतो. त्यांना एवढं कळलं असतं तर कशाला झालं असतं स्वातीताई, सांगा बरं. एवढं कळलं असतं कशाला झालं? वाईट कमेंट लक्ष देऊ नका. नाही मी लक्ष देत, माझी सवय आहे, मी मॅडमच बोलतो. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा.
काय चाललंय? आला बघा परत तो. त्याला बघते नाही तर ब्लॉक करते संतोषला. चहा पाणी ब्रेड बिस्किट खाऊन झाले का सर्वांचे? खूप छान आहे. ओके. काम आहे. हो का? कुत्रे येतात भुंकून जातात, लक्ष द्यायचं नाही. नाही नाही, लक्ष नाही कुत्र्यांकडं मी. अरे जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? ब्लॉक कर गं ताई. जाऊ दे जाऊ दे त्याला, त्याला बोलू दे, त्याला किती बोलायचं I love you. मला I love you बोलून माझं काय होत नाही. तो लांब आहे आणि जवळ असता त्याला तोंडच फोडला असता. जाऊ दे कुत्र्याला त्या. त्याची पैदासच बेकार आहे म्हटल्यावरती काय बोलणार आहे आपण सांग. काय काय काम करते तू? काय नाही सुनील दादा, जय भीम. हाऊस वाईफ आहे सुनील दादा. जय भीमवाला दादा, तुझ्या नाव तुझं नाव काय? विकास दादा आहे. विकास विकास. जेवण झालं का? हो झालं. विकास नाव आहे त्यांचं, जय भीमवाल्या दादाचं. जाऊ जाऊ द्या राधाजी, कुत्रा आहे भुकू द्या. कुत भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं द्यायचं. त्यांच्यामुळे आपली लाईव्ह कशाला खराब करायची? ते मुद्दाम येतात लाईव्ह खराब करायला. त्यांना कळत नाही बोलून तर उपयोग काय? ते का आपल्याला देतात घेतात का तेव्हा त्यांचं एवढं मनावर सगळ्या गोष्टी घ्यायला. विकास दादा हाय, जेवण झालं का? अनिल हाय. अनिल दादा हाय, नमस्कार. पिलू शांत बस. संतोष तुझा बापाने परफेक्ट तुझं आडनाव ठेवलाय रे कुत्र्या, पण जना जनावरच असतो आणि तूच संतोषचा पण आडनाव जनवार आहे. हा ना, बघा ना सागर दादा, किती मोजले लोक येतात. आई बहीण नाही का घरी? बघा ना कैलास दादा, आई बहीण सोडली नाही हो त्यांनी. आई बिना आई बापाची पैदा झालेली अवलाद येते. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बिना आई बापाची पैदास अवलाद येते. हो राधा, तुझं झालं का जेवण? आलात का उमेश दादा, आलात का? धन्यवाद, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. गप ग पिल्लू. विकास दादा, ही पिल्लू मला लय त्रास देते हो. विकास दादा लय त्रास देते. चला बाय, काळजी घ्या. ओके संतोष सागर दादा. <laughs> हाय नमस्कार. हो झालं का उमेश दादा? झालं का? झालं का? झालं का? झालं का जेवण उमेश दादा? हो झालं जेवण विकास दादा. <laughs> जेवण झालं का? हो आणि दादा जेवण झालं. जय भीम. भीम आहे. नमस्कार नमस्कार ताई, कशा आहात? मस्त. काय झालं विकास दादा, तोंड बांधलं? जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. जय श्रीराम रावण ताई. हो का रावण ताई? जय श्रीराम करतोय आणि पिल्लू झोप. ताई ग ब्लॉक कर, ब्लॉक कर ग ताई. जाऊ दे, मरू दे ग राधा, नको लक्ष दे त्यांच्याकडे. मी लक्ष देत नाहीये. काय हो संतोष दादा, माझ्या कमेंटवर हाय. पंधरा नंबर लाईकचे बटन दाबले आहे सर्वांच्या साक्षीने, तरी माझी हजेरी नोंद करून घ्या. सूचना आहे संपली. हो का? जय भीम. तुम्ही लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद राजदादा. कोकणची कन्या मयुरी मॅडम नमस्कार. जेवण आम्ही घरूनच करून आलो, तुम्हाला काही विचारू नका. Hi madam, हाय. ए इकडे ग. सागर दादा हाय. बोला ना उमेश दादा, सागर दादा. शाळेत मस्त आहे. कोली गीत डान्स एकच नंबर. Thank you दादा, विशाल दादा. चला बाय बाय, एन्जॉय कर सर्व लोक. हो, महाराष्ट्राची संस्कृती आहे. महिलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याबद्दल व्यक्त करण्याचा दृष्टिकोन, ती भाषा कुठली असली पाहिजे, त्याला भी काही तारतम्य ठेवलं पाहिजे. हे असेच महाराष्ट्रात बोलतात त्यांचे. हा ना दादा, मग काय उमेश दादा. <clears throat> Hello, hi hello, hi hello, बोला दादा. नमस्कार. यश दादा bye. Okay bye bye bye. हा ड्रेस काय बरोबर दिसत नाही तुमच्यावर. मॅडम मयुरी मॅडम कोकणातील आहे का? हो दादा, कोकणातून आहे. माझ्याकडे पाचवा तिला मला पण नाही मुलगी ताई. हो का स्वाती ताई? तोंडाला कुलूप लावा तुम्ही. हो. हाय भाभीजी, कैसे हो? नाही हो, ड्रेस खूप छान दिसतो. हो राजदादा, मला माहिती आहे की ड्रेस त्यांच्या काय हो, ते बेकार आहे त्यांचं. त्यांचं काय राजदादा, मी मनावर घेत नाही कुणाचं. अशा सोमट्याने फाटा लोकांना. <laughs> नमस्कार मॅडम, नमस्कार. इकडे पिलो, इकडे. नमस्कार ताई, नमस्कार कैलास दादा, नमस्कार. अजय कशाला डोळे असं करून आले अजय? मयुरी मॅडम कोकणात कुठे राहता? कोकणामध्ये दादा. पिल्लू इकडं आण ग, इकडं. विकास दादा, ही बघा तुमची भाची किती त्रास देते इकडे. एक कोणी समोर लाईक केला आहे, धन्यवाद कैलास दादा. ताई ग, कैलास दादा जेवण झालं का? ताई ग, मी यूट्यूब चॅनल बनवू का? बाई बनव बनव. नमस्ते ताई, नमस्ते. बनव ना, बनव ग, बनव ग राधा. पिल्लू झोप इथं. कुठे चमचा टाकलायस ग? काय पण करते, कसली कामं असली. बाई हिनं कुठून बाई चमचा टाकला काय हिलाच माहिती बाबा. अवघड आहे की बाई.
थांब, तू खातेस फटके खातेस बघ. ये ना इकडं. चला बाय बाय. कमेंट कोण करत नाही काय?